नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपी म्हणजे उन्हाळी स्पेशल रेसिपीमध्ये आज तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण कुळीत म्हणजेच हुलग्याचे कढण किंवा हुलग्याची उसळ, हुलग्याची आमटीसुद्धा म्हटलं जातं काही ठिकाणी. तर अशाच या हुलग्याची भरपूर असे प्रोटीन असलेले कुळीथाची उसळ किंवा हुलग्याचे कढण आज आपण झणझणीत त्याची आमटी एकदम नव्या पद्धतीची भाजी बनवूया. तर बघा इथं मोड आलेले आहेत मस्त असे आणि उन्हाळ्यामध्ये म्हणाल तर भाजीची खूपच पंचायत होते. तर असे हे हुलगे पूर्ण पाच ते सहा तास भिजू घातले, त्यानंतर पूर्ण चोवीस तास कॉटनच्या कपड्यामध्ये किंवा एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचे आहे. मस्त असे त्याला मोड आलेले आहे गवतासारखे. आता ह्याला पूर्ण निवडून घेतलेलं आहे आणि याला दोन ते तीन पाण्यात स्वच्छ असं धुवून घेऊया. त्यानंतर इथं मी एक कुकर घेतलेला आहे. आता ही कुळीत लवकर सहजासहजी शिजले जात नाही, त्यासाठी इथं कुकरमध्ये धुवून घेतलेलं आहेत कुळीत. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकलं आहे दीड ग्लास पाणी. आता याला शिजण्यासाठी पाणी थोडंसं जास्त असलं तरी हे चालेल. चवीनुसार मी इथं टाकलं मीठ आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून फक्त आपण दोन शिट्ट्या काढून घेऊया. त्यानंतर बघा कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून झाल्या की आपण ह्या आमटीला फोडणी देऊया. तर इथं मी त्यासाठी इथं गॅसवर ठेवले आहे कढई. कढईमध्ये मी टाकलेलं आहे दोन चमचे तेल टाकलेलं आहे, म्हणजे एकच मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. त्यानंतर तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये टाकूया पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. पानं ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपण टाकूया याच्यामध्ये मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर हा कांदा आपण तेलामध्ये छान असा परतून घेऊया. एक ते दोन मिनटं मध्यम आचेवरती आपण हा कांदा छान असा परतून घेऊया. कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण मिक्सरमध्येच थोडंसं खोबरं म्हणजे सुक्या खोबऱ्याचे काप, अद्रक लसूण थोडंसं बारीक करून येऊया आमटीची चव दुप्पट होण्यासाठी. कांदा इथं परतून झालाय. आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून आणलेला अद्रक लसूण खोबरं पण ह्याच्यामध्ये आपण ह्या तेलामध्ये छान असा परतून घेऊया. बघा मंडळी, इथं प्रत्येक भागामध्ये आमटी बनवण्याची सर्वात वेगळी पद्धत असते, पण आज अशा पद्धतीने तुम्ही आमटी नक्की बनवून एकदा ट्राय करू शकता. त्यानंतर बघा इथं लसूण खोबरं हे सर्व ह्या तेलामध्ये आपण ह्या मिश्रणामध्ये कांद्यामध्ये छान असं परतून घेतलाय. थोडासा लाल रंग आला की यानंतर ह्याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. त्यामध्ये आहे अर्धा चमचा इथं धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हे घरचाच मसाला आहे. त्यानंतर इथं फक्त पाव चमचा हळद पावडर घेतलेले आहे आणि एक अर्धा चमचा मी इथं लाल तिखट पावडर घेतलेले आहे. त्यानंतर बघा हे सर्व सुके मसाले आपण या कांद्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे, या तेलामध्ये परतून घ्यायचे. तर इथं पूर्ण कांदा किंवा ह्या मिश्रणाने पूर्ण तेल शोषून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जी कुकरमध्ये दोन शिट्ट्यामध्ये कुळीत थोडे शिजून घेतले होते ते पाण्यासकट आपण ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. पाणी फेकून न देता ह्या पाणी पण आपण इथं वापरात घेणार आहोत. तर त्यासाठी इथं पाण्यासकट आपण ह्या कढईमध्ये इथं ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आवडीनुसार गरजेनुसार इथं आमटी तुम्ही थोडीशी प्रमाण आमटीचं पाण्यामध्ये प्रमाण कमी अधिक करू शकता. मी इथं आवडीनुसार पाणी टाकलेलं आहे. मस्त अशी आपली इथं आमटी तयार होणार आहे. त्यानंतर आमटीला उकळी आल्यानंतर एक पाच मिनिटानंतरच ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तीन चमचे शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट आहे तो इथं मी टाकलेला आहे. त्यानंतर बघा इथं चवीनुसार टाकायचं आहे मीठ आणि मस्त असं शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आपण पाच ते दहा मिनटं ही कुळीथाची उसळ शिजवून घेऊया. मस्त अशी आपली झणझणीत कुळीथाची उसळ किंवा हुलग्याचे कढण, हुलग्याची उसळसुद्धा म्हणू शकता. तर अशा प्रकारे आपली झणझणीत अशी हुलग्याची ही उसळ तयार झालेली आहे, मस्त अशी कमी वेळामध्ये. तर मंडळी, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजीची पंचायत सर्व ठिकाणीच होते. मग भाजी काय बनवायची हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल तर अशी ही हुलग्याचे कढण किंवा कुळीथाची उसळ तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी नवीन पद्धतीची आहे, मस्त अशी लागणारी झणझणीत आणि त्यासोबतच मस्त असा मेनू म्हणजे कोशिंबीर, चपाती आणि भात. तर आजची ही थाळी दुपारच्या जेवणामध्ये आम्ही बनवलेली आहे मस्त असे हुलग्याचे कढण. तर तुम्ही हे हुलग्याचे कढण कधी खाल्ले होते का किंवा ही उसळ कधी खाल्ली होती का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण नक्की करा. आजची ही उन्हाळा स्पेशल रेसिपी हुलग्याचे कढण किंवा हुलग्याची उसळ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच उन्हाळा स्पेशल रेसिपी पाहण्यासाठी परत या चॅनलवरती लवकर भेटूया.